वैष्णवीची तयारी वयाच्या बारा तेरा वर्षापासून सुरू झाली. का बारा तेरा वर्षापासून? तर वडील बनाजी पाटोळे सर, जय मल्हार अकॅडमीचे संस्थापक, जशी पोरं जरा कळती झाली तशी ती ग्राउंडवर पळायला लागली. ग्राउंडवर येणार, रोजची रोज पळणार. त्यावेळी हा शाळा चालली शाळा चालली, आपलं पण शरीराला मेहनत खूप चांगली होती. ठराविक दिवसानंतर यश धडकतं, ह्याचं सगळ्यात मोठं एक्झाम्पल म्हणजे वैष्णवी. फुल ताकद लावायचे ना, एवढी मेहनत घेऊन लावा की सगळं निघून गेलं पाहिजे आणि हे वर्दी दिसली पाहिजे बॉडीवर. आणि हे अशीच येत नाही. मरेपर्यंत सांगतोय, एक अभिमान बापाला, आईला, फॅमिलीला आणि त्या स्वतः विद्यार्थ्याला, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना, की बापाचं नाव छातीवर घेऊन तुम्ही मिरवणार. कधीपर्यंत? तर वयाच्या फिफ्टी एट पर्यंत. तिथनं पुढे वर्दी नाही तरी तुम्हाला ओळखलं जाणार मात्र Police म्हणूनच. पण पोरगी झाली ना की सर मी निसाटलो, पोरगी झाली की भरती मी निसाटलो. आणि ज्या दिवशी रिझल्ट लागला ना, पाटोळे सर इथं बसलेलं ऑफिसवर, मला फोन आला, सर झालं बरं का. म्हटलं मला माहिती आहे की मला माझा विद्यार्थी आहे म्हणले, तुम्ही कुठं मला सांगताय झालं, मी बघितलं नाही. नाही नाही मी या या गेलो, गळ्यात पडून माणसाच्या डोळ्यातनं पाणी आलं. एवढा धष्टपुष्ट माणूस पण स्वतःच्या इमोशन्स आवरू शकला नाही. अगदी गळ्यात पडून रडत होतं, झालं बाबा सर आता वैतागलो, ही पोरगी व्हायला पाहिजे होती, बस आता टेन्शन गेलं. मग इम्पॉर्टंट हे आहे, बापाचं काळीज कळत नाही बहुधा असं म्हणते ती, पण ते एका प्रसंगी तुम्हाला जाणवणार की ज्यावेळी तुम्ही त्या यशाच्या शिखरावर पोहोचलेला असाल.